निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. ही वास्तविकता समोर आली. मला क्लिप, मी तिथं लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली. माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलाला असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही, कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत. आजची सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिलेल्या असतील आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे.
सुजयजी, हा जो धमकीचा प्रकार घडलेला आहे, तर असा आरोप केला जातोय की निलेश लंके यांच्या समोरच हा प्रकार घडलेला आहे, काय सांगता?
ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल. त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्याच्यात नाही, पण शेवटी CDR report आहे, कॉल रेकॉर्ड्स आहेत, कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील, तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे.
गरीब कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे जाणीवपूर्वक शरद पवार वर्सेस विखे पाटील अशा प्रकारची ही जी रंगत आहे, हे जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एक गरीब कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये उतरवलं आणि मग जाणीवपूर्वक अशा प्रकारचं केलं जातं.
आज त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. मी तुम्हाला तेच सांगतो की ही क्लिप माझ्या मते फॅब्रिकेटेड नसावी, याची अजून वास्तविकता समोर यायची आहे. आम्ही उद्या पोलिसांना कंप्लेंट केल्यानंतर जेव्हा CDR report गोळा होईल तेव्हा त्याचा खुलासा जनतेपुढे येणारच आहे. एवढं स्पष्ट ज्याला बोललं गेलं तो व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे, जो बोलला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे. ही फॅब्रिकेटेड नसावी अशी माझी अपेक्षा आहे. उद्या सत्यतापासून ते समोर येईल आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंग केला जात होता, वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे. ही सगळ्यांना माहीत होती, फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती, ते आता मीडिया बांधवांना माहीत आहे.
विखे पाटील 2000 त्याच्यानंतर 2000.
1998, त्याच्यानंतर 2004 चंद्रकांत गडाख वगैरे हे सगळे अचानकपणे पक्ष बदलून गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली. तुम्ही पण मागच्या वेळेला अचानकपणे बीजेपीमध्ये आलात आणि पक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांनी पक्ष बदलल्यानंतर निवडणूक जिंकली. त्याप्रमाणेच निलेश लंकेही आता या ठिकाणी आलेले आहेत. त्याची पुनरावृत्ती होईल की तो रथ थांबवण्याचा प्रयत्न सुजय विखे पाटील?
अहिल्यानगर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगतो, देशाने आणि अहिल्यानगरच्या जनतेने एक निर्णय केलेला आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊन त्या ठिकाणी मोदींना ताकद वाढवण्यासाठी अहिल्यानगरची सर्वसामान्य जनता काम करणार आहे.
याच ठिकाणी पुन्हा एकदा निलेश लंकेंची सभा होणार आहे असं म्हटलं जातं. तुमची ही सभा झाली आहे, त्याच्यानंतर
तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, ते कुठं सभा घेऊ शकतो,
हे प्रेम तुमच्यावर अविरत राहील असं तुम्हाला आश्वासन आहे?
हे पहा, आम्ही जनतेपुढे आमची भूमिका मांडायला आलो, जनतेपुढे भूमिका मांडली, जनता त्याचा स्वीकार का नाकार काय करते हा आता 4 जूनला निकाल केल्यावरच कळू शकतं. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं स्वागत झालं, या पद्धतीचं स्वागत मला अपेक्षित नव्हतं. तर हे परिवर्तनाची नांदी आहे आणि या परिवर्तनाची लाट ही 4 जूनला मतपेटीतून दिसल्याशिवाय राहणार.
लंकेंचं आव्हान आहे
मी कुठलाही उमेदवार असेल, निवडणूक निवडणुकीसारखी केली पाहिजे. पण ज्या प्रकारचं कृत्य आज घडलेलं आहे, मी इथं समाज आणि विकासासाठी राजकारणात आलेलो आहे. मला याच्यातून काही मिळवायचं असं अजिबात नाही. मी माझ्या परिवाराला एकुलता एक मुलगा आहे, माझ्या परिवाराला दुसरं कोणी नाही. अशा प्रकारच्या धमक्या जर दिल्या जात असतील तर मग याचा विचार निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने करून संरक्षण देऊ, मग पुढची निवडणुकीची चर्चा होऊ शकते.
डॉक्टर सुजय विखे पाटलांची उद्विग्न भावना आहे या संदर्भात.
नाही, 100% माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझी तपास, मला कुठं काय विचारायला लागले, आमचं पूर्ण कुटुंब घाबरलं. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा झाल्या? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालं आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्याबरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही.
दादा, परिवर्तन म्हणते परिवर्तन झाल्यानंतर आमदारकीच्या वेळेस परिवर्तन होणार आणि आवटी साहेबांच्या रूपाने आमदार होणार पाहण्यात.
मी एवढंच सांगू इच्छितो, आमदार कोण होणार हे लगेच सांगून उपयोग नसतो. मला माहिती मी काय करतो, मला माझ्या पद्धतीने राजकारण करू दे, माझ्या पद्धतीने चालू आहे. Thank you, धन्यवाद.